श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्त देवस्थानतर्फे नियोजित केलेल्या यात्री निवासाचं बांधकाम तात्पुरतं स्थगित केलंय. सर्व शासकीय कागदपत्रांची पूर्तता करून लवकरच बांधकाम पूर्ण केलं जाईल. त्यातून नृसिंहवाडीत येणाऱ्या भाविकांची निवासाची उत्तम सोय होईल, अशी माहिती देवस्थानचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी यांनी पत्रकार परिषदेत दिली. माजी विश्वस्त मुकुंद वाडीकर पुजारी यांनी केलेल्या तक्रारीनंतर देवस्थाननं भूमिका स्पष्ट केली आहे. नृसिंहवाडीतील दत्त देवस्थानचे माजी विश्वस्त मुकुंद वाडीकर पुजारी यांनी पत्रकार परिषद घेऊन काही आरोप केले होते. त्यानंतर दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी, सचिव गजानन गेंडे पुजारी यांनी पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली. नृसिंहवाडीतील दत्त मंदिराजवळ यात्री निवास उभारण्याइतकी पुरेशी जागा शिल्लक नाही. ट्रस्टच्या कायद्यानुसार जास्त किमतीत जमीन विकत घेता येत नाही. त्यामुळं शिरोळ नृसिंहवाडी मार्गावर नियोजित भक्त निवासाचं बांधकाम होणार आहे. सर्व कागदपत्रांची पूर्तता करूनच हे बांधकाम करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच वाडीकर यांनी उपस्थित केलेला अन्य मंदिरांचा जीर्णोद्धार आणि सुसज्ज हॉस्पिटलबाबतही देवस्थान ट्रस्ट सकारात्मक असल्याचं त्यांनी सांगितलं.
मंदिर परिसरात जागा उपलब्ध नसल्यामुळे मंदिरापासून दोन किलोमीटर अंतरावर हे भक्तनिवास बांधण्याचं नियोजन आहे. तिथून भक्तांना ने आण करण्यासाठी इलेक्ट्रिक व्हेकल किंवा बसेस असंसुद्धा नियोजन करता येईल. त्यानंतर दुसरा त्यांचा एक मुद्दा होता की सनकादिक मंदिर जीर्णोद्धार. हल्ली वारंवार येणाऱ्या पुरामुळं, महापुरामुळं काही मंदिरं आहेत याचा जीर्णोद्धार करणं आवश्यक आहे. तो पावसाळ्यानंतर जीर्णोद्धार करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
Mahapur, corona अशा कारणांमुळे दोन हजार एकोणीस पासून दत्त देवस्थान ट्रस्टची सर्वसाधारण सभा झाली नाही, पण पुढील महिन्यात सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली असून देवस्थानचा कारभार पारदर्शी असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी सचिव गजानन गेंडे पुजारी, विश्वस्त संजय उर्फ सोनू पुजारी, संतोष खोंबारे, पांडुरंग रुक्के पुजारी, विपुल हावळे, शेखर गुळवणी उपस्थित होते.